मी शारदा राजीव बनसोडे, राहणार दत्तनगरमध्ये. एस आर ए प्रकल्प हे सहा महिन्यापासून आमच्या एरियात आलेला आहे. मी चार महिन्यापूर्वी सुद्धा सरांना सांगितलं, निलेश घटनेकर सरांना, की सर आमच्या लोकांचा बऱ्यापैकी विरोध आहे. विरोध कसा आहे, ते म्हणले की तुमच्या लोकांनी पन्नास टक्के फॉर्म भरले. ते फॉर्म कसे भरले, कुठल्या पद्धतीने भरले, तुम्ही कधी येऊन चौकशी केली का, तुमच्या अधिकाऱ्यांनी चौकशी केली का? नाही केली. काही लोकांना धमकी आल्या, काही लोकांना खूप पद्धतीने धमक्या पण आलेल्या आहेत. आता मी काही गोष्टी सांगणार नाही कारण की माझ्याही जीवाला धोका आहे, पण माझं घर वाचवायचं म्हणून मी सांगते. मी पोलिसांना सुद्धा काल ए सी पी साहेबांना काल सुद्धा निवेदन दिलेलं आहे, साहेब आमच्यासाठी बचाव करण्यासाठी काहीतरी करा, पण तसं काही झालं नाही. पोलीस प्रशासन अक्षरशः त्यांच्या पाठी गेले, पण आम्हाला कोणीही मदत केलेली नाही. या गोष्टीचं वाईट वाटतं. पोलीस प्रशासन कशासाठी असतं की सामान्य जनतेसाठी असतं. अक्षरशः एस आर एचे लोक, काही गुंड प्रवृत्तीचे लोक त्यांच्या संग घेऊन सर्वे करायला लागले, जबरदस्तीने सर्वे करतात. हे नाही झालं पाहिजे, कारण की आम्ही चाळीस ते पंचेचाळीस वर्षापासूनचे रहिवासी आहेत. या गोष्टीचं वाईट वाटतं. जरी एम I D C जागा असली तरी ती आमची मालका हक्काची जागा आहे. आम्ही अक्षरशः घरपट्टी भरतो, पाणीपट्टी भरतो, आम्ही लाईट बिल भरतो, सगळ्या गोष्टीच्या आम्ही करतो. मग आमच्यावर हा अन्याय का? का आम्हाला घरापासून वंचित ठेवतात? काय अधिकार आहे यांना? या गोष्टीचं वाईट वाटतं ताई. आणि एस आर ए वाल्यांनी आम्हाला काही सूचना दिली नाही. कुठंतरी त्यांनी कुठेतरी नोटिसा लावल्यात, कुणालाही सूचना दिलेली नाही. डायरेक्ट आज सर्वेला आलेला आहेत. हा सर्वे कसा थांबवता येईल, आमच्यावरचा अन्याय कसा थांबवता येईल, हे तुम्ही लोकांनी, पत्रकारांनी खरंच आम्हाला मदत करावं, ही तुम्हाला वंचित बहुजन महिला आघाडीकडनं एक रिक्वेस्ट किंवा विनंती करते.
ते म्हणणं अशा प्रकारचं आहे किंवा काही झालं तरी बिल्डर असेल किंवा एस आर एचे अधिकारी असतील किंवा सगळ्यांनी इथल्या लोकांना जे त्यांची घरं आहेत ती घरं, काही लोकांचं एक घर आहे, काही लोकांचे एकावर एक असे तीन घरं आहेत, काही लोकांच्या एकाच घरात तीन तीन मुलं आहेत, त्यांची लग्न झालेली आहेत आणि तीन तीन कुटुंब आहेत. तर अशा प्रकारच्या वेगवेगळ्या पद्धती इथल्या घरांच्या आहेत. आता एकाच घरात जर का तीन मुलं असतील, त्यांची तीन जणांची लग्न झाले असतील, म्हणजे ते तीन कुटुंब आले तर त्या तीन कुटुंबातला तीन घरं मिळणं हे आवश्यक आहे. परत एक घर असं आहे की त्यांनी एकावर एक तीन असं ट्रिपल हे बांधलेलं आहे, तर त्यांचं म्हणणं असं आहे की आम्हाला तीन घरं मिळाली पाहिजे. तर अशा प्रकारच्या अनेक गोष्टी आहेत. दुसरी गोष्ट, अनेक लोक पात्र ठरलीत आणि अनेक लोक अपात्र ठरतील. ज्यावेळेस कोणी कोणी अपात्र ठरेल तर त्या अपात्र ठरणाऱ्याला अडीच लाख रुपये भरून परत पात्र ठरवलं जाणार आहे. मग हे अडीच लाख रुपये कुणी भरायचे? हे अडीच लाख रुपये भरायची तिथल्या त्या नागरिकाची क्षमता नाही, तर हे अडीच लाख रुपये भरण्याची जबाबदारी तो जो कोण विकसक आहे तो घेणार आहे का? त्याच्यानंतर इथली जी घरं आहेत इथली घरं आम्हाला आमच्या म्हणण्याप्रमाणे ही बांधून दिली जाणार आहेत का? त्याच्यामध्ये लिफ्टची व्यवस्था असणार आहे का?
पण एवढं एवढं सगळं प्रश्न पाहिले तर आता तो बिल्डर जो आहे तो तो देखील त्या ठिकाणी कुठेतरी गुंतलेलं
त्याचं मेंटेनन्स कसं असणार आहे? हे सगळे प्रश्न आहेत तिथल्या लोकांचे.
बिल्डर तर्फे आहे ना,
पाहायला मिळतंय. कुठेतरी त्यांचं कर्ज त्याच्यावर दिसतंय, तरी त्याला दिलेलं दिसतो प्रकल्प.
आता नाही नाही आता आता हे पहा, हे त्या त्या बिल्डरनी या सगळ्या गोष्टीची जर त्याची क्षमता असेल आणि त्यांनी जर का खरोखर या लोकांना या प्रकारचं हमीपत्र लिखित स्वरूपात दिलं तरच इथली लोक या सगळ्या गोष्टीला तयार होणार आहेत.
पण कुठेतरी ते क्षमता नाही असं कळतंय.
नाही नाही आता हा बघा, क्षमता असेल तरच तो देईल लिहून, क्षमता नसेल तर कशाला देईल. आता याच्या उपर आम्ही असं करणार आहे, इथल्या सगळ्या दत्तनगरच्या या सगळ्या लोकांना शेजारीच एक स्कीम झाली आहे शरदनगरची, त्या शरदनगरचं जे काही स्कीम झाली आहे त्याच्यातलं बांधकाम, त्याला दिलेल्या सुविधा, त्याला पुरवलेल्या सगळ्या गोष्टी ह्या इथल्या सगळ्या लोकांना तिथं नेऊन एक ट्रिप स्वरूपाचं आपण सगळं काढून इथल्या लोकांना दाखवणार आहे. अशा प्रकारचं सगळं जर मिळणार असेल तरच या ठिकाणी हे काम होणं आवश्यक आहे, अन्यथा काम होण्यात काही अर्थ नाही. अशा प्रकारची भूमिका आहे.
नाही नाही, बिल्डरनी जर या गोष्टी मान्य नाही केल्या तर तुमचा विरोध असेल का या गोष्टीला?
शंभर टक्के माझा काय लोकांचाच विरोध आहे. जर बिल्डर ह्या मान्य नसेल करत.
त्यांना सरकारने हे केलेलं आहे ना, प्रोजेक्टमध्ये आहे ना, आम्ही सगळ्या गोष्टी देणार आहे. आम्ही काय फसवत नाहीये किंवा काय नाही. आम्ही पण राहिलं इथं, आमचं लहानपण इथं गेलेलं आहे.
एकं एकंदरीत एकंदरीत आपण जर बघितलं तर
हा.
आपलं नाव सांगा ना सर.
माता रमाई आवास योजनेअंतर्गत शहरांचं पुनर्वसन होतंय, ते पुनर्वसन न करताना एस आर एचा घाट का?
पुनर्वसन पूर्ण पिं इथं ऐका ना, पिंपरी चिंचवडमध्ये सगळीकडे झोपडपट्टी मुक्त शहर होतंय. काय चुकीचं आहे? आज लोकांच्या घरात तिथं काय, कोणाच्या घरात पत्र आहे बघा, पत्र्याच्या खोलीत आपण बसू शकतो का या टेम्परेचरमध्ये? पावसामध्ये बसू शकतो का? या गोष्टीचा पण विचार करा तुम्ही. उलट सगळ्यांनी पुढे येऊन आहे ना साथ दिली पाहिजे. ठीक आहे ना, उद्या आपण मीटिंग घेऊ. कमीत कमी आज आहे ना दोन हजार तीन ला सर्वे झालाय. दोन हजार तीन ला सर्वे झाल्यानंतर आता जर सर्वे होतोय, कमीत कमी नंबर टाकून घ्या. एखाद्या चुकीचं आहे ना, समजा एखाद्या झोपड्यातलं आहे ना, म्हणजे गरीबाचं जर आहे ना घर राहिलं. आणि दुसरी गोष्ट, जर पात्र अपात्र मध्ये जे अपात्र राहतात ते त्यांना पात्र करून घ्यायची जबाबदारी आमची. आणि आम्ही दिल्याशिवाय आम्ही एका पण झोपडीला हात लावणार नाही कोणत्याच कायद्यात.
सर आपलं नाव सांगा ना.
आणि इथं काय दादागिरी किंवा आहे ना जबरदस्ती नाही चालत. प्रत्येकाला व्यवस्थित बोलवण्यात येणार आहे, बोलून व्यवस्थित त्यांचं ॲग्रीमेंट करणार आहे. ॲग्रीमेंट करून नंतर त्यांची राहायची सोय पण करणार आहे. ज्यांना राहायची सोय करायची असेल ते, आणि ज्यांना भाडं द्यायचं तेही देणार आहे आम्ही. लेखी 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 सगळं लेखी, तोंडी अजिबात.
सर नाव सांगा ना तुमचं. तुमचं नाव सांगा.
मावशी, आजपर्यंत आजपर्यंत एक गोष्ट सांगा, आम्ही तुमच्याकडनं फक्त संमती मागितली. तुमचं घर लिहून घेतलं का? कागदपत्र कुठली घेतली का? आम्ही झेरॉक्स घेतोय तुमच्याकडनं फक्त बिल्डर. आणि दुसरी गोष्ट, जे म्हणतात ना लोन आहे हे ते, एक काम करायचं, त्यात जो पण जो पण बोलत असेल त्यांनी स्वतः येऊन बघायचं तिथं खरी परिस्थिती काय आहे. आणि जर बिल्डरची कॅपॅसिटी नसेल तर त्याला लायसन्स कसं काय भेटेल?
सर आपलं नाव?
आज कमीत कमी दोन तीन हजार आहे ना फ्लॅटच्या आहे ना, त्यांच्या स्कीमा चालू आहेत, सगळ्या चालू आहेत.
थांब रे, तुला थांब की जरा. नाही, तुमचं म्हणणं तुमचं म्हणणं तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे.
रवी गोडेकर, माझं नाव रवी गोडेकर आहे. हा,
तुम्ही म्हणताय की कोणावरती बळजबरी वगैरे केली जात नाही, पण पोलिसांनी या ठिकाणी एका महिलेला घेऊन जाण्यात आलेलं आहे.
बळजबरी एक एक गोष्ट सांगा साहेब, इथं ऐका ना, इथं ऐका ना, एक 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 एका गोष्टीचं उत्तर देता. आम्ही काय कोणाला सुरी लावली का? बायोमेट्रिक केलेत, सगळ्या गोष्टी केल्यात, कॅमेरा खाली सगळ्या गोष्टी झाल्यात, लोक आलेत. आणि आज पण लोक आहे ना तिथं आहे ना स्वतःचा सर्वे करून घेतात ते. आणि ज्यांना नाही करायचं आम्ही त्यांना जबरदस्ती नाही करीत. मागच्या वेळेस पण विरोध झाला, आम्ही एकाला पण उलटा नाही बोललो किंवा काय नाही बोललो, आम्ही आमचं काम चालू ठेवलं.
फक्त आम्हाला ह्या गोष्टीवर बोलायचं, आम्ही काय चांगलं देऊ शकतो. कोण काय करताय आणि कोण काय नाही, आम्हाला त्याच्याशी पण काय घेणं देणं नाही.
आपलं नाव काय?
नाव नाव.
माझं नाव रवी घोडेकर.